नवरा बायको शेतात, चोरटे शिरले घरात, भर दिवसा पुन्हा चोरट्यांचा धुमाकूळ, दुचाकी गँग सक्रिय. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. बीड जिल्ह्यात सध्या ग्रामीण भागात चोरट्यांचा धुमाकूळ सुरू असल्याचे पाहण्यास मिळत आहे. अगोदर काही घरांचे ते रेकी करतात आणि त्यानंतर संधी साधून भर दुपारीच हात सफाई करतात. यामुळे ग्रामीण भागात सध्या भीतीचे वातावरण पसरले आहे. लिंबागणेश येथे 2च दिवसापूर्वी भर दुपारीच घरफोडी करून चोरट्यांनी डल्ला मारल्याची घटना घडली होती. यानंतर लगेचच शुक्रवारी दिनांक 29 नोव्हेंबरला पाटोदा तालुक्यातील धनगर जवळका येथे भर दुपारीच घरफोडी करून चोरट्यांनी 3 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख 50,000 रुपयांवर हात साफ केला. श्रीमंत भोंडवे आणि त्यांच्या पत्नी सकाळी शेतात गेले होते. त्यांची मुलगी शाळेत गेली होती. दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून दोघे जण आले. त्यांनी घराचे कुलूप तोडले. यानंतर कपाटात ठेवलेले दागिने आणि रोख घेऊन ते पसार झाले. नेमके याच वेळी श्रीमंत भोंडवे यांची मुलगी शाळेतून घरी येत असताना तिला घरासमोरून तोंडाला रुमाल बांधलेले दोघे जण दुचाकीवरून जाताना दिसले. दुचाकीवरून भर दुपारीच यायचे आणि चोरी करायची असा फंडा या चोरट्यांनी सुरू केला असल्यामुळे मोठी दुचाकी गँग सक्रिय झाली आहे की काय अशी शंका व्यक्त होत असतानाच या चोरट्यांचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी लोकांमधून होत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.